चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू उदाहरण क्रमांक दोन. उदयने एक खेळणी पंचवीस रुपयाला खरेदी केली तर तेरा खेळणी घेण्यासाठी उदयला किती रुपये लागतील? चला तर मग आता पंचवीस आहे ना, पंचवीसवर लिहून घ्यायचे, गुणाकारात तेरा करा गुणाकार, तीना पाचे पंधरा, हातचाला एक, तीन दुने सहा, सहा आणि एक सात, एक स्थान सोडून शून्य, पाच एक एक पाच पाच, एक बे एक बे, करा बेरीज, पाचाशी पाच, सात पाच बारा, हातचाला एक, दोन आणि एक तीन. तर उदयला खेळणी घेण्यासाठी किती रुपये लागतील? उदयकडं किती रुपये पाहिजे खेळणी घेण्यासाठी? तीनशे पंचवीस रुपये उदयकडे पाहिजे. अशा प्रकारे आपण गुणाकारातून आपण शाब्दिक उदाहरणे सोडवू शकतो.